Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त असा पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळा हा माझा अतिशय आवडता असा ऋतू आहे आणि माझ्या घरासमोर अगदी महाबळेश्वरला असतं तसं मस्त असं वातावरण तयार झालेलं आहे. असं वातावरण मला खूप खूप आवडतं. खूप मस्त असा पाऊस येत आहे. आज मी खरंच खूप खूप खुश आहे. खुश होण्याचं कारणही खूप मस्त असं आहे, कारण आज मला माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट मिळालेलं आहे आणि त्यामध्ये अशा वातावरणाने खूप छान अशी भर टाकली आहे. एका टेकडीच्या शेजारी माझं घर आहे, वरती छानपैकी मंदिर आहे आणि मला हे परिसर हा परिसर मला खूप खूप आवडतो. अगदी थोडक्यात आणि मोजक्या शब्दामध्ये तुमच्यासोबत माझी YouTube जर्नी शेअर करत आहे, कारण इतर महिलांनाही प्रेरणा मिळावी हा माझा या मागचा उद्देश आहे. मी एक जानेवारी दोन हजार बावीसला माझा YouTube चॅनल स्टार्ट केला. बारा तारखेला मी पहिला व्हिडिओ अपलोड केला. त्यानंतर कंटिन्यू सहा महिने मी व्हिडिओ नॉनस्टॉप आपल्या अपलोड करत गेले. सहा महिन्यातच माझा चॅनल मॉनिटाईज झाला होता. पण त्यानंतर मी माझ्या कामामध्ये सातत्य ठेवू शकले नाही आणि मला माझं पेमेंट पहिलं पेमेंट रिसीव्ह व्हायला अगदी एक ते दीड वर्षाचा वेळ लागला. जर मी कंटिन्यू व्हिडिओ बनवत गेले असते आणि टाकत गेले असते तर कदाचित पहिल्या दोन ते तीन महिन्यामध्ये, म्हणजेच चॅनल तयार करून झाल्यानंतर सात ते आठ महिन्यामध्येच मला माझं पहिलं पेमेंट रिसीव्ह झालं असतं. पण काही कारणामुळे मी मध्ये व्हिडिओ टाकत नव्हते, म्हणून माझे शंभर डॉलर व्हायला खूप असा वेळ लागला आणि इतका वेळानंतर आज मला माझे पहिले पेमेंट रिसीव्ह झाले आहे. यूट्यूबवरती जर आपण सातत्याने व्यवस्थित काम करत गेलो तर खरंच आपल्याला रिझल्टही छान मिळतो. आपण जर ब्रेक घेतला तर मग आपल्याकडूनच डिले होते. बऱ्याचशा चुका ह्या आपल्याच असतात ज्या आपण टाळायला हव्यात. साधारणपणे चॅनल तयार करून माझे फर्स्ट पेमेंट येण्यासाठी मला अडीच वर्षाचा वेळ लागलेला आहे. जर आपण सातत्याने काम करत गेलो तर खरंच आपल्याला एवढा वेळ लागत नाही. मलाही यूट्यूबबद्दल जास्त अशी काही माहिती नव्हती. जेवढी माहिती होती तेवढ्यातच मी माझं काम ॲडजस्ट करत होते. पण चला, कुठेतरी एक छान सुरुवातही झाली आहे आणि ह्या दोन ते अडीच वर्षामध्ये मला यूट्यूबवरती खूप छान काही शिकायलाही मिळालं आहे. बरंच काही मी शिकले आहे जे मी माझ्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये ते अप्लाय करू शकते आणि खूप छान असे जे चॅनल आहे ते ग्रो करू शकते. चला तर मग आता सांगते की माझे नेमके पेमेंट किती आलेले आहे. हे सर्व जे मला काही मिळालेलं आहे त्यामध्ये तुमचाही सहभाग तेवढाच आहे, कारण तुम्ही सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून आणि व्हिडिओंना छान प्रतिसाद देऊन मला खूप सहकार्य केलेलं आहे. तुमच्या आशीर्वादानेच मला हे फर्स्ट पेमेंट माझं रिसीव्ह झालेलं आहे. आशा करते की यापुढेही मला तुमचे सहकार्य असेच लाभत जाईल आणि मी माझं काम चांगल्या प्रकारे करतही जाईल. स्वतःमध्ये मी इम्प्रूव्हमेंट करण्याचाही नक्कीच प्रयत्न करणार आहे. तुम्हा सर्वांना परत एकदा खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळेच मला आजचं हे पेमेंट रिसीव्ह झालेलं आहे. चला तर मग आता सांगते की मला नक्की किती पेमेंट रिसीव्ह झालेलं आहे. हे आहे माझं छोटं करडू आणि याला करडं खूप आवडतात. एक चांगल्या क्वालिटी क्वालिटीची शिळी घेऊ शकेल एवढं मला यूट्यूबकडून पेमेंट रिसीव्ह झालेलं आहे.
यूट्यूबची पॉलिसी आहे की आपण नक्की किती पेमेंट मिळालं हे सांगू शकत नाही, पण चांगल्या क्वालिटीची दोन करडाची शेळी घेऊ शकेल एवढं पेमेंट मला नक्कीच मिळालेलं आहे. आमच्याकडे दुपारी थोड्या वेळासाठी काही पाहुणे आले होते. ते हे पाहुणे होते, त्यांना अगदी दोन ते तीन तासासाठी या ठिकाणी थांबायचे होते, म्हणून त्यांनी इथे शेळ्या वगैरे सगळं काही आणलं होतं. आणि त्याच दिवशी माझं यूट्यूबचं पहिले पेमेंट आलं होतं, म्हणून मी हा प्लॅन केला की चला आपण काहीतरी घेऊयात आणि थोडंसं काहीतरी वेगळं करूयात. यूट्यूबचं पेमेंट आलं की आपण हे घे ते घे असं घेतो, पण काहीतरी जरा चांगलं ज्याने मुलांनाही थोडासा फायदा होऊन जाईल असं ठरवलं आणि मग हा बेत केला. तर नक्कीच थोडीशी प्रेरणा घ्या आणि तुमचाही एक youtube चॅनल तयार करा. थोडीशी मेहनत लागते, पण आपण घरी बसूनही आरामात हे काम करू शकतो. नाहीतरी आपल्याला स्वयंपाक बन बनवण्याचे पैसे कोणीही देणार नाही. आपण आयुष्यभर जरी स्वयंपाक घरातल्यासाठी करत राहिलो, ते आपलं कर्तव्यच आहे, पण तरी त्याच्यातून अर्निंग होत असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण आपलं सर्व काम घरातलं जे आहे किंवा आपल्या ज्या काही संसारिक जबाबदाऱ्या आहेत त्या सर्व पार पाडून आपण हे काम जर करत असू तर त्याने आपल्या संसारात थोडासा का होईना पण हातभार लागणारच आहे. परत एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.